रसिका हो, नमस्कार. सांगली आकाशवाणी केंद्राच्या आजचे पाहुणे या कार्यक्रमात आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. आजचे पाहुणे या कार्यक्रमात आज नाट्यपंढरी सांगलीतील एक ज्येष्ठ रंगकर्मी, दिग्दर्शक आणि सांगली नाट्यवर्तुळात ज्यांची केळकर साहेब अशी ओळख आहे, त्यांचा सगळा नाट्यप्रवास जो आहे हा सगळा प्रवास त्यांच्याकडून जाणून घ्यायचा आहे. तर केळकर साहेब, आजचे पाहुणे या कार्यक्रमात आपलं हार्दिक स्वागत.
हो, नमस्ते.
एक ज्येष्ठ रंगकर्मी म्हणून गेली अनेक वर्षांची आपली कारकीर्द आहे आणि हा सगळा प्रवास खरंच खडतर म्हणू, कारण आज जे तंत्र आपल्याला दिसते ते तंत्र तुमच्या काळात नव्हतं.
हो हो. नव्हतं, बरोबर आहे.
तर या सगळ्याची सुरुवात कशी झाली? रंगभूमीवर आपण पहिलं पाऊल कधी ठेवलं, ही सुरुवात कशी झाली?
सुरुवात म्हणजे मी पहिल्यांदा नगरपालिकेत होतो आणि तेव्हापासून नाटक करायचं ही सतत एक डोक्यात हे असायची, इच्छा असायची.
बर. बर.
पण इथल्या सांगलीतल्या नाट्यसंस्था आपल्याला जवळ करतील की नाही असं मला वाटायचं. तिथं खूप मोठे मोठे लोक काम करत होते.
हम्म.
यशवंत केळकर होते, करमरकर होते. त्यात त्या आपल्याला तिथे काही स्कोप मिळेल असं मला वाटत, म्हणून मी आमच्या नगरपालिकेची एक सेवकांची एक संस्था स्थापन केली.
बर.
मी आमच्या सगळ्या लोकांच्या बरोबर घेऊन, म्हणजे नगरपालिकेतल्या लोकांना घेऊन एक नाटक बसवलं, अक्षांश रेखांश नावाचं.
बर. बर.
तर त्यात काय मुली काम करायच्या नाहीत त्या काळी, त्यामुळं व्यावसायिक काम करणाऱ्या मुलींना बोलवायची पाळी यायची.
हा. बर.
त्यात ती संजीवनी भोसले नावाचे कलाकार होते सांगलीत, ती ते आमच्या नाटकात काम करायचे.
हा. बर.
आणि गंमत म्हणजे ते आमच्या तालमी बघायला अरुण नाईक यायचे, येऊन बसायचे नुसते, बाकी काय बोलायचे नाहीत, काही नाही.
हो. हा.
आमचं नाटक झाल्यानंतर एक चार दिवसांनी ते माझ्याकडे आले आणि माझं एक नाटक आहे भाऊ, तू करशील काय?
हम्म.
म्हटलं करू की, त्यात काय. पण ते ते बऱ्याच लोकांनी त्यांनी दाखवलंच, पण फार मोठा आहे, असा आहे, तसा आहे म्हणून कोणते. पण मी म्हटलं ठीक आहे, आपण नवीन नाटक आपण करायचंच. त्या नाटकाचं नाव होतं अपराधाला क्षमा असावी.
बर.
हा, आणि मग ते नाटक मी आमच्या सगळ्या भोवतीच्या लोकांना घेऊन केलं, लोकांना ते आवडलं.
हम्म हम्म.
आणि गंमत अशी झाली की पुढं बर्कले एक संस्था होती, तर त्यांनी एक नाट्य महोत्सव सांगलीत करायचं ठरवलं.
बर.
खूप मोठे मोठे लोकांची नाटकं आली, त्यांच्या लक्षात आलं, अरे सांगलीचं नाटकच नाही, इथं सगळे आलेत पण सांगलीचं नाही.
हम्म हम्म.
मग ते भावे नाट्य मंदिरात गेले आणि तुमचं नाटक द्या म्हणाले.
बर.
पण त्यांचं काय त्यावर नाटक काय नव्हतंच तयार.
अच्छा.
त्या लोकांनी मला बोलवलं, अरे तुझं नाटक तयार आहे, तर तू हे नाटक ह्या बर्कले नाट्य महोत्सवात संस्थेच्या वतीनं करशील का?
हम्म.
मला आनंद झाला. आणि तेव्हापासून मी भावे नाट्य मंदिरात जायला लागलो. माझं जाणं येणं तिथं सुरू झालं तेव्हापासून.
कधीची गोष्ट आहे ही साधारण?
ही साधारणपणे एकोणीसशे सहासष्ट च्या सुमाराला असेल.
बर बर. अच्छा.
त्यानंतर सांगलीत एक डॉक्टर अभ्यंकर म्हणून होते, ते असेच नाटक वेडे होते, दरवर्षी एक नाटक करायचे.
हम्म.
त्यांनी मला बोलवलं, साष्टांग नमस्कार नावाचं नाटक आम्ही केलं.
हम्म. बर.
त्यात मी काम केलं. त्या त्या काळी सुद्धा अशा मुली काम करत नव्हत्या, पण त्या नाटकामध्ये मिरजेची एक मुलगी विजया कुलकर्णी नावाची आणि सांगलीतले सुनीता पेंढरकर, म्हणजे ते सांगलीचे दिवाण होते, त्यांची कन्या, या प्रथमतः हौशी कलाकार, स्त्री कलाकार सांगलीत स्टेजवर यायला लागल्या.
हम्म हम्म. बर. हम्म.
त्यात त्यांच्याबरोबर मी होतो.
बर बर.
त्यानंतर इतर ठिकाणी नाटकं चालायची तेव्हा त्या अशा व्यावसायिक रंगभूमीवर काम करणाऱ्या स्त्रियांना बोलवायची पाळी यायची. माझा स्वतः अनुभव आहे. ते आम्ही त्यांना जायचो, पुस्तक द्यायचो, त्यांच्या पाठांतर त्यांचं चांगलं असायचं.
हम्म हम्म.
पण त्या एक चार दिवस तालमीला यायच्या आणि प्रयोग, प्रयोगाचं मानधन त्यांना एवढं द्यायचं, नाटकाचा विषय संपला. असं सगळं त्या काळी होतं.
बर.
त्यानंतर आणखी यशवंत केळकर दिल्लीला एन एस डी मध्ये होते, तिथून ते शिकून आले आणि त्यांनी नवीन तंत्रानं हॅमलेट नाटक बसवलं भावे नाट्य मंदिराच्या वतीनं.
हम्म हम्म. अच्छा. बर.
त्यात सुद्धा ह्या, ह्या दुसऱ्या विजया कुलकर्णी सांगलीच्या एका शिक्षण संस्थेत त्या शिक्षिका होत्या, मला आठवत त्या अशा.
हम्म हम्म हम्म.
आणि ते त्यांनी सुद्धा हे पहिल्यांदाच असं काम केलं हॅमलेटमध्ये, म्हणजे हौशी म्हणून, बाकी मानधन वगैरे काही मान्य.
बर. हम्म हम्म.
आणि तेव्हापासून एक सुरूच झाली की या मुली स्टेजवर यायला लागल्या, आपण म्हणून त्यांची त्या इच्छा व्यक्त करायला लागल्या की मला नाटकात काम करायचंय.
हम्म हम्म हम्म.
ही तेव्हापासून सुरुवात झाला असं मला वाटतं.
बर. आपण आता म्हणालात की आपण सांगली नगरपालिकेमध्ये इंजिनियर म्हणून होतात.
हो, त्या काळी ओव्हरसिअर असे पोस्ट होती.
अच्छा.
ओव्हरसिअर त्या त्यानंतर त्या ज्युनियर इंजिनियर अशी एक पोस्ट झाली.
हम्म.
नंतर डेप्युटी इंजिनियर. मी डेप्युटी इंजिनियर झाल्यानंतर सॅनिटरी इंजिनियर होतो.
बर.
प्रमोशन मिळत गेली, मी म्युन्सिपल इंजिनियर झालो आणि तेवढ्यात कॉर्पोरेशन स्थापन झालं.
हा हा. हम्म.
त्यामध्ये मी सिटी इंजिनियर म्हणून सुद्धा एक पाच सहा महिने काम केलं, मग रिटायर झालो.
बर.
तर काय, नगरपालिकेविषयी लोकांच्या मनात फार वेगवेगळे विचार असतात.
<laughs> बरोबर.
माझा तेहतीस वर्षाचा अनुभव आहे की नाही, माणसं वाईट नसतात. तुमचं मन जर स्वच्छ असेल, तुमचं सांगणं जर स्वच्छ असेल तर तुम्हाला निश्चितपणे तिथं सपोर्ट मिळतो.
हा.
हा माझा तेहतीस वर्षाचा अनुभव आहे.
वा वा.
मला अजिबात काही काम करताना त्रास झाला नाही किंवा हा असा आहे तसा आहे वगैरे काही नाही. मला सगळे सहकार्य करायचे. त्याचं कारण तुमचा हेतू शुद्ध आहे, त्यांच्या लक्षात आहे.
हम्म हम्म. बरोबर. नगरपालिकेतल्या कर्मचाऱ्यांना घेऊन एखादं नाटक केलं असा काही अनुभव?
हो, तो तोच मी ते अक्षांश रेखांश नावाचं नाटक केलं नगरपालिकेचे.
बर. हा हा. त्याच्याविषयी थोडस.
आणि त्यांना तर हौस होती, पण त्यांना कोणी मिळत नव्हता पुढून काम, ते मी केलं.
हा हा.
अक्षांश रेखांश केलं. त्यानंतर सुद्धा अरुण नायकांचंच केलं, माझी आठवण ठेव नावाचं.
हम्म.
त्यात दिलीप परदेशी यायला लागला. तोही असंच येऊन बसायचा तालीम बघायला आणि तो म्हणाला मला काम करायचं या नाटकात.
हो हो हो. बर.
ठीक आहे म्हटलं घेऊया. पुढं असं झालं की त्या एडीए नावाची एक संस्था सांगलीत होती.
हम्म.
एडीए, त्या एकांकिका स्पर्धा घ्यायचे, महाविद्यालयीन स्पर्धा घ्यायचे, त्यात मी परीक्षक होतो.
हम्म. हो हो बर.
आणि त्यावर दिलीप परदेशींनी विलिंग्डनच्या मार्फत एक एकांकिका बसवली होती आणि त्याचा दुसरा नंबर आला.
बर. हम्म.
त्या दिलीप परदेशी माझ्याकडं चौकशी, माझा दुसरा का नंबर आला, पहिला का आला नाही, दोन दिवस तो चर्चा करत होता.
<laughs> बर.
आणि मग त्याच्या लक्षात आलं की अरे ह्या, ह्या माणसाजवळ आपण राहिलं पाहिजे.
हम्म.
तो एकांकिका लिहायचा, नाटकं लिहायचा, सगळं आम्ही दोघांनी मिळून ते हे करायचं, नाटक करायचं, ते प्रोडक्शन करायचं, एकांकिका करायची, हे सगळं दिलीप परदेशीपासून सुरुवात झाली.
बर. दिलीप परदेशी एक नावाजलेले लेखक, दिग्दर्शक आणि अभिनेते पण.
हो हो,
त्यांनी सांगलीचं नाव पण खूप सर्वदूर नेलं.
मोठं केलं, खरंच आहे.
त्यांच्याविषयीच्या काही विशेष आठवणी, कारण आपला आणि त्यांचा अनेक वर्षांचा सहवास.
अनेक अनेक, बरोबर आहे. हा, तो फार जिद्दी होता.
हा.
माझं नाटक नंबरात आलंच पाहिजे, बाकी त्याला दुसरं काहीही समजा विनायक आपलं नाटक आलं पाहिजे, कष्टही करायचं, म्हणजे तसं नुसतं सांगायचं नाही.
<laughs> बर. हा हा.
लोकांना जवळ बोलवायची त्याच्याकडे किमया होती. दिलीप बोलायला लागला की लोक जमायचे, असं सांगायला हरकत नाही.
हम्म हम्म.
देव आनंदशी तो बोलला दिलीप परदेशी, त्याचं एक स्क्रिप्ट देव आनंदकडे त्यांनी पाठवलं आणि देवानंद त्याला बोलवून घेतलं.
हम्म. बर.
बोलवून घेतलं. पाच सहा त्यांच्या मिटिंग झाल्या. मी सुद्धा एक दोन वेळा गेलो होतो तिथं दिलीप बरोबर. त्या देव आनंदचा भयंकर विश्वास याच्यावर बसला की हा लेखक फार मोठा होऊ शकेल म्हणून.
हम्म हम्म.
पण त्याने एक दोन पटकथा लिहिल्या देवानंद करता.
अच्छा. हा हा.
असं दिलीपचं सलमान खानशी त्याचा संबंध जवळचा होता.
बर.
खूप असे मोठ्या मोठ्या लोकांशी त्याचे कॉन्टॅक्ट व्हायचे.
दिलीप परदेशी सारख्या अनेक कलाकारांच्या बरोबर आपण काम केलं, म्हणजे त्याच्यामध्ये ऑनस्टेज काम करणारे आर्टिस्ट असतील, सिनेमामध्ये पुढे गेलेले आर्टिस्ट असतील, दिग्दर्शक असतील, लेखक असतील, त्या काळातले समकालीन जे तुमचे सहयोगी होते, म्हणजे लेखक दिग्दर्शक कोणी असेल, हा,
हो हो हो. अरुण नाईक होते. अरुण नाईकांची मी त्यांची नाटकं केली, पण आम्ही एकत्र बऱ्याच नाटकात काम केलं.
एकत्र.
फार चांगले आर्टिस्ट होते ते, पण त्यांना काय पुढे हे मिळालं, ते सिनेमात होते, एक दोन सिनेमात ते होते.
हम्म हम्म.
अरुण सरनाईक बरोबर त्यांनी काम केलेलं होतं. अरुण नाईक कोल्हापूरला जायचा सायकलवरून, अरुण सरनाईकला घेऊन पन्हाळ्याला जायचं, भालजींचं शूटिंग असायचं, मला अगदी आठवते.
हम्म. बर बर.
रंगू बाजारला जाते नावाचा एक सिनेमा होता, त्यात अरुण नाईक हिरो होता.
हो हो. हम्म. राज्यनाट्य स्पर्धा हे अनेक हौशी रंगकर्मींचं एक हक्काचं व्यासपीठ, त्याच्यामध्ये सुद्धा अनेक वर्ष आपण नाटकं केली.
हो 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 बरोबर. अनेक वर्ष, पाचव्या का सहाव्या स्पर्धेपासून मी काल परवापर्यंत राज्य नाट्य स्पर्धेत होतो.
वा. राज्यनाट्य स्पर्धेचं स्वरूप अलीकडे खूप बदललंय आणि आपण जेव्हा काम करत होतात, म्हणजे साधारण एक पन्नास वर्षापूर्वीची नाट्य स्पर्धा जर आपण धरली तर आपल्याला काय साधारण त्यावेळची आव्हानं वाटली आणि आता एक वेगळ्या स्वरूपात स्पर्धा चालू आहे?
हा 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 हो बरोबर. त्या काळी माणसं मिळत नव्हती.
बर.
खूप उत्साही होती, पण ती कष्टाला माणसं कमी पडायची.
हा.
आणि दररोज इतक्या तालमी करायच्या, आपला व्यवसाय, आपलं शिक्षण वगैरे, आणि आई वडील सोडताना विचार करायचे माझ्या मुलाचं करिअर जाईल की काय, तू शिक्षणात मागं पडेल की.
खरंय.
पण माझा असा अनुभव आहे की जेव्हा मुलं नाटकात काम करतात ती कधीही नापास होत नाही. मी आई वडिलांना त्यांच्या सांगत होतो, मुलींच्या आई वडिलांना, की तुम्ही काय काळजी करू नका, मी आहे.
<laughs> बर.
आणि त्यामुळे त्या मुली सुद्धा खूप मोठ्या मोठ्या होत गेल्या.
बर. नाटकाची तालीम हा खरंच महत्वाचा विषय आहे की साधारण नोव्हेंबरमध्ये राज्यनाट्य स्पर्धा दरवर्षी असते आणि जून जुलैपासून त्या स्पर्धांचे वेध लागतात.
हा. हो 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 बरोबर.
आपण तालमी ज्या करत होतात कशा पद्धतीनं चालायच्या?
हा.
आता तुम्ही आता म्हणालात की सगळेच वेगवेगळे व्यवसाय करणारे किंवा शिक्षण घेणारे लोक, हल्ली तसेच लोक आहेत, पण हल्ली तालमींचं स्वरूप खूप बदललंय, तंत्र खूपच हाबी व्हायला लागले असं चित्र आहे.
हो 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 बरोबर आहे. बर.
पण तंत्राची कमतरता असताना त्या काळात आपण नाटक करत होतो, काय काय आव्हान होती त्यावेळी?
हो हो हो. त्यावेळेला आम्ही लाईट्सच्या बाबतीत फार कमी पडत होतो. मी जवळजवळ पाच सहा वेळा अंतिमला गेलो, मुंबईला पुण्याला सुद्धा होते अंतिम एकदा.
हा.
परंतु माझ्या लक्षात आलं की आम्ही या तांत्रिक याच्यात मागं पडतोय. लाईट्समध्ये विचार करणारी माणसं कमी होती. लाईट्स असं स्पॉट्स मिळतात वगैरे, पण हा लाईटचा असा उपयोग होऊ शकेल असं आपल्याला करता असं विचार करणारी माणसं मला भेटलीच नाही. कदाचित ती माझी चूक असू शकेल, पण नाही भेटली माणसं, हे खरं आहे. म्युझिकच्या बाबतीत सुद्धा म्युझिकच्या तालमीच कमी व्हायच्या, तालमी व्हायच्याच नाहीत, लाईटच्या तर होतच नाही, लाईट्स मिळतच नाहीत, स्पॉट्स मिळत नाहीत.
हम्म. लाईटच्या तर होतच नाही. नाही नाही मिळत नाही. हल्ली सुद्धा अशी परिस्थिती आहे की प्रयोग जरी सांगलीत असला तरी आपल्याला ती तालीम करणं लाईटवर परवडत नाही, कारण बजेट हा विषय महत्वाचा
नाही, बरोबर, फार महत्वाचा विषय आहे. मी आता बघतोय कॉलेजमध्ये सुद्धा दीड दीड लाख रुपये एकांकिकेला मिळू शकतात. मला भावेनाट्यामध्ये आठवतंय पाच हजार म्हणजे फार फारच अवघड होतं मिळायचं.
आहे. <laughs>
पण आम्ही करत होतो कारण आमची हौस होती म्हणून.
हौस, खरंय. वेगवेगळ्या संस्थांशी या काळात आपला संपर्क आला, त्याच्यामध्ये एडीएचा आपण उल्लेख केला आणि सांगलीतल्या रंगकर्मींची जी मातृसंस्था आहे भावे नाट्य मंदिर किंवा अखिल महाराष्ट्र नाट्य विद्या मंदिर समिती, या संस्थेत सुद्धा आपण कार्यरत होतात.
हो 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 हो. पन्नास वर्ष आहे मी आता.
वा, त्याचा काय अनुभव होता, कसे आपण तिथं आलात?
मी फक्त नाटक करायचं आपण एवढ्या करता तिथे जात होतो, बाकी काहीच तिथं काय माझे अँबिशन नव्हते, नाटक करणं एवढं. एके दिवशी मला अण्णासाहेब कराळांचा निरोप आला की या काम आहे. मधु सुपेकर म्हणून तिथं होते
हो हो, आपल्या राजू सुपेकरचे वडील.
वडील, ते माझ्याकडे आले, नगरपालिकेत तुला अण्णांनी बोलवलंय म्हणले.
हा. बर.
अण्णांनी मी गेलो, म्हणजे फॉर्म भरा म्हणले, तुम्हाला कार्यकारी मंडळात घेणार आहे.
बर.
आणि मग त्या काय मला आनंद झाला निश्चितपणे. त्यामुळे खूप लोकांची इच्छा होती हे करावं जावं, पण कुणाला अण्णांच्या जवळ जाऊन काम विश्वास संपादन करणं अवघड होतं.
हम्म हम्म.
पण अण्णांनी मला कसं काय आपणहून बोलवलं आणि ह्या कार्यकारी मंडळात घेतलं, असं मला अजूनही आश्चर्य वाटतं.
बर. तिथून हा सगळा प्रवास सुरू झाला.
तिथून हे सुरू झालं माझ्या संस्थेशी संबंध.
बर, मग भावेतलं केलेलं पहिलं नाटक कोणतं?
भावेतर्फे पिंजऱ्याचे मन आकाशले म्हणून अरुण नायकांचं पहिल्या नाटकाचं नाव बदलून केलं.
बर. अच्छा.
ते पहिलं आलंच. त्यावेळेला कोल्हापूर सेंटर होतं, सांगली सेंटरच नव्हतं.
अच्छा अच्छा.
हा, तर ते पहिलं आलं. आम्ही मुंबईला गेलो. मुंबईत मधु आपटेनं त्यात वैयक्तिक बक्षीस मिळालं, पण बाकी काही आपल्याला दुसरं काही मिळालं नाही.
हम्म हम्म. बर. हम्म हम्म.
पण आम्हाला एक अनुभव आला की मुंबईत जाऊन नाटक करणं हेच आम्हाला अवघड होतं.
खरंय.
त्या काळी प्रवास आणि हे तिथं सेट लावणं, रंगभवनला सेट लावला होता, तिथं ओपन एअर होतं, वारं असायचं, ते सेट लावणं सुद्धा अशक्य होतं.
हम्म.
पण आम्ही ते केलं. तेव्हापासून आम्हाला अनुभव आला की मुंबईत नाटक करणं हेच आम्हाला विशेष वाटत होतं त्या काळी.
आणि तिथं वेळ पण कमी मिळतो आपल्याला इतर इतर थिएटरच्या मानानं.
हो, खरंच आहे. हो,
हम्म. कारण मुंबईमध्ये शिफ्ट वाईजच थिएटर मिळतं.
शिफ्ट व्हायचं नाही रंगभवनला ते सरकारीच असल्यामुळं त्यामुळे ते ह्याचा काही वेळेचा खासा प्रश्न येत नव्हता.
अच्छा. बर. मग राज्यनाट्य स्पर्धेचा हा जो प्रवास सुरू झाला, भावे नाट्य मंदिर असेल किंवा वेगवेगळ्या संस्थांचे काम केलं, त्याच्यामध्ये एक विशेष म्हणजे आपल्या सांगलीची जी ओळख आहे की संगीत रंगभूमीवर अनेक वर्ष आपल्यातले कलाकार काम करतायत.
हा हा हो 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 हो
संगीत रंगभूमीवर पण आपण वेगवेगळी नाटकं केलेली आहेत, तो अनुभव कसा होता?
हो हो हो. तो अनुभव चांगला होता, पण हे सगळं जमवणं फार अवघड होतं. कलाकार, नंतर हे वादक, ऑर्गन वाजवणारे, तबला वाजवणारे, ही माणसांना जवळ करणं फार अवघड होतं.
वादक, गायक कलाकार.
आणि त्या हा गायक कलाकार मिळवणं हे सुद्धा आता तर फारच आहे असं म्हणतात अवघड, पण त्या काळी सुद्धा अवघड होतं.
<laughs>
मुली मिळत नव्हत्या. पण केली मी दोन तीन नाटकं केली, संगीत नाटकं. अगदी दिल्लीला सुद्धा दोन दोन नाटकं.
हो हो.
हा, तुम्ही होताच.
माझ्या कारकिर्दीची सुरुवात आपल्याच नाटकातनं सुवर्णतुलेतनं झालेली होती. ते पहिलं नाटक माझं आपण जे दिल्लीला केलं होतं.
हा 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 बरोबर बरोबर आहे. हो,
आणि आज आपली मुलाखत घेताना एक वेगळा आनंद असा आहे की माझ्या कारकिर्दीला पंचवीस वर्ष नुकतीच पूर्ण झाली, पण जिथून सुरुवात झाली त्यांच्याबरोबरच आज मी प्रत्यक्ष बातचीत करतोय.
बरं. हा हा हा. अरे वा. हा हा.
नाट्य परिषद ही सर्वांची संस्था, मातृसंस्था आपण म्हणू, त्याची शाखा सांगलीमध्ये जेव्हा सुरू झाली त्या सुरुवातीपासूनच्या काळात आपण कार्यरत आहात आणि वेगवेगळे उपक्रम परिषदेतर्फे दरवर्षी राबवले जातात.
हो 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 केले. हो हो.
त्या उपक्रमांसंदर्भात आपण काय सांगू?
काय दारव्हेकर होते त्यावेळेला अध्यक्ष नाट्य परिषदेचे, हा पुरुषोत्तम दारव्हेकर.
पुरुषोत्तम दारव्हेकर.
आणि ते सांगलीत वेगवेगळ्या कारणाने यायचे, आमच्याशी गप्पा मारायचे, बोलायचे, हिंडायचे स्टेजवरती.
हा.
आम्ही अनेक वेळा गप्पा मारत. एके दिवशी ते मला म्हणाले, अरे तुम्ही इतकं एवढं काम करताय, सांगलीत शाखा स्थापन करूया आपण, का नाही करायचे?
बर.
आम्हाला काहीच नाही, त्यात काही इंटरेस्टच नव्हता. मधु आपटे त्यावर होते.
हम्म.
मधु आपटेच्या लगेच लक्षात आले की ठीक आहे, आपण शाखा स्थापन करूया सांगलीत.
शाखा. हा.
त्याप्रमाणे आम्ही पहिली नाही सांगलीची शाखा सुरू केली. अण्णासाहेब कराळे होते त्याचे अध्यक्ष, उपाध्यक्ष होत्या ताराबाई, ताराबाई भवाळकर, मधु आपटे होता, दिलीप परदेशी होता, मी होतो.
हम्म हम्म हम्म. बर बर.
तिथून ह्याला सुरुवात झाली.
बर.
शाखेचा विस्तार हळूहळू पुढे होत गेला. मग शाखेमार्फत त्या काळात कोणते उपक्रम राबवले जायचे?
हो हो. भाषण असायचे वेगवेगळ्या लोकांचे.
बर.
शेक्सपियर डे आम्ही करायला लागलो तेव्हापासून.
अच्छा.
शेक्सपियरच्या नाटकातले काही उतारे वाचायचे, त्यात भवाळकरबाई पुढे असायच्या, मधु आपटे असायच्या, दोन चार व्याख्यानं सुद्धा मला आठवतात.
हम्म. बर. हम्म. बर. आपण आत्ता व्याख्यानांचा उल्लेख जो केला तर सांगलीमध्ये बऱ्याच वर्षापासून वेगवेगळ्या व्याख्यानमाला पण सादर होत आहेत.
हो हो
आपलाही एका व्याख्यानमालेशी जवळून संबंध आहे, त्या संदर्भात काय सांगाल?
हो. सांगलीत एक वसंत व्याख्यानमाला होती, त्याचं भास्कर जोगळेकर ते चालवायचे.
बर. अच्छा.
हा, आणि एके दिवशी त्यांनी मिटिंग बोलवली पुढे काय करूया म्हणून, आणि ते म्हणले अरे मी आता बंद करायचं ठरवलं आहे, मला काय जमणार नाही.
हम्म.
मी होतो, मी म्हणलं का नाही जमणार, आपण करूया, करायची वसंत व्याख्यानमाला आपण करायची.
हम्म.
आणि मी जो पाच सहा वर्ष वसंत व्याख्यानमालेचं काम मी करत होतो, मला एक असं जाणवतं की तुम्ही काम करायला उभे राहिलात ना की निधी उभा राहतो, लोक येतात तुम्हाला मदत करतात.
बर. हो.
मला आठवते वसंत व्याख्यानमालेच्या वेळेला काही हॉटेलवाले आले माझ्याकडे, ज्यांचे म्हणजे लॉजेस आहेत ते, ते म्हणायचे तुमचे व्याख्यानाचे जे लोक येतील ना त्यांची व्यवस्था आम्ही करतो, आमच्या इथे राहू देत, काही पैसे देऊ नका.
हम्म. हम्म. बर. बर.
काही लोक म्हणायचे त्यांची जेवणाची व्यवस्था आम्ही करतो, आम्हाला काही पैसे नको.
हम्म.
असे लोक मदत करतात. पण काय आहे, काही लोकांचं मी टेंडन्सी बघितलं, हे हे कसं काय जमणार, कुठले पैसे आणायचे, अरे पैसे येतात.
<laughs> येतात.
तुमच्यावर विश्वास पाहिजे लोकांचा, ह्याच्याकडे जर मी निधी दिला तर तो व्यवस्थित काम करेल, अशी त्यांना विश्वास निर्माण केला पाहिजे. तो मी केला होता.
बरोबर. आणि करणाऱ्याचा हेतू चांगला आहे.
हेतू चांगला आहे, स्वच्छ आहे, त्यामुळं खूप लोक मदत करतात असा माझा अनुभव आहे.
बरोबर. वा. या वसंत व्याख्यानमालेमध्ये कोण कोण आपल्याकडे आतापर्यंत येऊन गेले?
हा, विद्याधर गोखले आलेले होते, जयंत नारळीकर आले होते, तर रोहिणी हट्टंगडी आणि तिचा नवरा दोघांची मुलाखत घेतली होती.
वा वा. जयदेव. बर.
विद्या बाळ आल्या होत्या.
बर.
सय्यद भाई म्हणून पुण्याचे आहेत, मुस्लिम समाजसेवक संघाचे ते काहीतरी मोठे कार्यकर्ते होते, तेही आले होते.
हम्म हम्म.
असे आता बाकी तर काय माझ्या लक्षात नाही.
बरेच लोक आहेत.
हो
बर. विद्याधर गोखलेंची गेल्या दोन वर्षापूर्वी आपण जन्मशताब्दी साजरी केली, तर विद्याधर गोखले एक खूप मोठं नाव संगीत रंगभूमी असेल किंवा एकूण राजकारण सर्वच गोष्टी, आपला त्यांच्याशी बराच वर्षांचा सहवास, काय सांगाल त्यांच्याविषयी?
हो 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 फार फार जवळ असणार. माझी त्यांची ओळख झाली आणि पुढे त्यांनी सांगितलं सांगली म्हणजे केळकर, ह्याच्याशिवाय काय बोलायचंच नाही.
हा. बर.
हो, म्हणजे इथला कार्यक्रम कुठला ठरवायचा, इथलाच नव्हे, इस्लामपूरला जायचंय, कोल्हापूरला जायचंय, ती माणसं माझ्याकडे यायची, विद्याधर गोखलेचा कार्यक्रम आपण ठरवायचा, त्यांनी तुमचं नाव सांगितलं, काय करायचं सांगा.
बर.
इतकी परिस्थिती होती. त्यांनी एक नाटक लिहिलं सांगलीत बसून, ते अतिथीगृहात राहत होते, आठ दहा दिवस होते.
हा. बर.
त्यांनी एक नाटक लिहिलं आणि ते हस्तलिखित माझ्या ऑफिसमध्ये आणून दिलं नगरपालिकेत, हे तू नाटक करायचंस.
हम्म.
मी ते बघितलं, म्हणलं हे ओरिजिनल तुमचं आहे, तुम्ही माझ्याकडे देऊ नका, चांगली माणसं मुंबईत तुम्हाला भेटतील. नाही नाही तुम्हीच करायचं म्हणलं.
पण मला ते जमलं नाही. त्या नाटकाची झेरॉक्स काढून माझ्याकडे ठेवली, ओरिजिनल त्यांच्या हातात दिली.
बर.
म्हटलं तुम्ही मुंबईत घेऊन जा, तुमच्या या ओरिजिनल हस्ताक्षरात मला हे काही बरं वाटत नाही.
काय नाव होतं त्याचं आठवते?
नाही आठवत, पण संगीत नाटक होतं एवढं. विद्याधर गोखले असं म्हणायचे स्टेजवरची नाटकाची सुरुवात कधीही महत्वाच्या डायलॉगनं करू नका, महत्वाच्या घटनेनं करू नका, नाटकाची सुरुवात गाण्यानं व्हायला पाहिजे.
हम्म. बर.
अहो म्हटलं तुमचं ठीक आहे, तुमची संगीत नाटकं आहेत चालतंय, पण नाही म्हटलं कसंही असू दे, पण महत्वाचे डायलॉग किंवा हशा अपेक्षित असलेले डायलॉग स्टेजवर पहिल्यांदा दहा मिनिटं अजिबात करायचे नाहीत, कारण प्रेक्षक अस्वस्थ असतो, तो त्याच्या नादात असतो, त्यामुळे तुम्हाला रिस्पॉन्स मिळत नाही आणि मग कलाकार नाराज होतात, दिग्दर्शक नाराज होतो.
हम्म. सेट व्हायचं असतं अजून. हो हो.
म्हणून ही गोष्ट अवधानानं आपण लक्षात ठेवली पाहिजे असं त्यांचं म्हणणं.
संगीत रंगभूमीवर सुद्धा मगाशी आपण वेगवेगळ्या आव्हानांविषयी बोललो. आज परत तोच विषय येतो की तंत्र खूप विकसित झाल्यामुळं आज तालमींचं स्वरूप खूप बदललेलं आहे, की आज फारसा वेळ कोणाला नसल्यामुळं त्याचा परिणाम आपल्या स्पर्धेमध्ये पण दिसतोय.
हो हो. अच्छा, हा, बरोबर आहे.
आपण वेगवेगळ्या स्पर्धांना परीक्षक म्हणून पण काम केलेलं आहे.
हो हो.
त्यावेळी स्पर्धांचं स्वरूप कसं होतं?
स्पर्धांचं स्वरूप फार चांगलं होतं, लोक कष्ट करत होते आणि नाटकाविषयी चर्चा करायला, माझं नाटक का नंबरात येत नाही असं विचारणारी माणसं मला पुण्यात भेटली, साताऱ्यात भेटली, इथं तर सांगलीत तर भेटायचे.
बर.
आणखी एक मला नाट्य स्पर्धेविषयी एक असं जाणवलं, एका स्पर्धेत एक पंधरा नाटकं झाली, माझं नाटक चांगलं झालं असं सांगणारी शंभर माणसं येतात, नाटक चांगलं तुमचं नंबर नंबरात येणार बघा नाटक, असं सांगायचं, नाटक नंबरात यायचं नाही.
हा. हम्म.
मला पहिल्यांदा वाईट वाटायचा, पण माझ्या लक्षात आलं की इतर नाटकं आपण कुठं बघितली आहेत, आपल्यापेक्षा चांगलं नाटक केलेला माणूस नंबरात येणार.
हो हो.
आणि तेव्हापासून मी सगळ्यांना सांगतो, इतके सेन्सिटिव्ह राहू नका, नाही नंबर आला तर सोडा की.
खरंय.
मी नाटकाचा पडदा पडला की पुन्हा त्या नाटकाविषयी चर्चाही करायचं नाही, बोलायचं सुद्धा नाही, स्विच ऑफ, संपलं, दुसरं नाटक बघा की, करा की, तुमच्यात जर हिंमत असेल ना.
वा वा. स्विच ऑफ.
पण नम्रात आलं नाही म्हणून भांडत बसायचं माणसं मी खूप बघितली, हे योग्य नाही, हे स्पोर्ट्स स्पिरिट नाहीच.
खरंय.
आणि तुम्ही कलाकार नव्हेच हे, ह्याकरता जर तुम्ही भांडणार असाल तर ते योग्य नाही,
एखादं प्रोडक्शन केल्यानंतर राज्यनाट्य स्पर्धा किंवा इतर ज्या स्पर्धा आहेत त्याच्यापुरतं मर्यादित ते स्वरूप राहते, प्रयोग होत नाही.
प्रयोग होत नाही. बरोबर
प्रयोग नाही झाले की आपल्याला थोडंसं त्यातमध्ये काही जी इन्व्हेस्टमेंट केली असेल ती निघत नाही.
बरोबर बरोबर आहे, बरोबर आहे. तुम्ही ते त्या माझा तोच विचार होता. पंधरा पंधरा वीस वीस संस्था काम करतात, जवळजवळ शंभर दोनशे माणसं राबत असतात, पैसे खर्च करत असतात आणि नंबर एक दोन लोकांचाच येतो.
हो हो.
बाकीच्या लोकांना त्या, त्या नाटकात डोक्यात असतं. म्हणून मी एक आमच्या भावेनाट्यमध्ये एक वेगळी योजना आखली, आपले नाटक म्हणून, की नाही नाही तुझा नंबर नाही ना आला, एक प्रयोग कर, असं मी त्यांना प्रयोगाकरता काही मानधन थोडा असायचं, त्यांना पुरेसं असायचं नाही, पण त्या लोकांना बरं वाटायचं, ठीक आहे इतके मी कष्ट केले होते, निदान एक प्रयोग तरी झाला.
हम्म. हा.
आणि याकरता सांगली मिरजेतली नाटकं आली, सोलापूर होते, पुण्यातून अतुल पेठेची जवळजवळ आठ दहा नाटकं तरी याद झाली.
हो, हो.
तुझ्याकडे काय पैसे असतील ते दे, मी नाटक कर, मला सांगलीत नाटक करायचं.
वा. हम्म.
अशामुळे हे आपले संस्था जवळ मी दहा वर्ष आपले नाटक चालवलं, पन्नास साठ नाटकं त्या ह्याच्यात झाली.
हम्म, हम्म, हम्म.
खूप लोकांना त्यात पुढे यायला चान्स मिळाला.
कारण हौशी कलाकारांना तेच असतं की नाही बाबा राज्यनाट्य स्पर्धा किंवा कुठल्या स्पर्धेत नंबर नाही आला तर चालेल, पण मला प्रयोग करायला मिळतोय हे सगळ्यात महत्वाचं आहे.
प्रयोग बरोबर बरोबर आहे. हा नाही नाही बरोबर आहे.
बरं, त्यातले कोण मानधन घेत नसतात, मला एक प्रयोगाचा समाज, बरोबर आहे की नाही?
इतके मी कष्ट केलेत, निदान एक प्रयोग व्हावा अशी त्यांची इच्छा होती. अतुल पेठे काय करतो आम्ही नुसतं वाचायचं, का नाही त्यांना सांगलीत करायचं. सोलापूरमधली माणसं, कोल्हापुरातले आपले डॉक्टर भुताडिया काय करतात हे आम्ही सांगलीत त्यांचे तीन चार प्रयोग तरी झाले.
भुताडिया झाले, बरोबर,
लोक बघायचे, चर्चा करायचे, नावं ठेवायचे, म्हणून त्याला आपलं नाटक म्हणायचं.
खरं आहे.
आपणच करायचं, आपणच तिच्यावर टीका करायची, बोलायचं, सगळं आपणच, आपलंच सगळं.
कौतुकही आपणच करायचे. <laughs> आपलं नाटक. नाटकासंदर्भातला एक महत्वाचा किस्सा किंवा एक ती तो माइलस्टोन असं म्हणूया सांगलीत घडलेला, साधारण दोन हजार ते दोन हजार एक साली नॅशनल स्कूल ऑफ ड्रामाचं इथं एक शिबिर झालं होतं.
शिबिर झालं, हो बरोबर.
म्हणजे माझं नशीब चांगलं की माझा एक पार्ट होता त्याच्यात.
अच्छा, हा हा
चाळीस दिवसाचं ते शिबिर होतं आणि जवळपास बावन्न कलाकार आम्ही त्याच्यात होतो आणि ते शिबिर घेण्यात तुमचा पुढाकार होता.
बरोबर आहे. हो बरोबर.
त्या शिबिरासंदर्भातल्या आठवणी, त्याच्यात यशवंत केळकर होते, दिल्लीकडच्या संस्थेचे काही लोक आले होते, एन एस डीतनं आले होते.
बरोबर आहे. हो, एन एस डीचे लोक येत होते. यशवंत केळकर बडोद्याला होते आणि ते सांगलीत त्यांचा मुलगा नेहमी यायचा.
हो.
आणि एके दिवशी बोलताना ते म्हटले, अरे आपण एन एस डीचं वर्कशॉप सांगलीत का घेऊ नये?
हा.
मग मी मी लागलोच पाठीमागे, करायचंच म्हटलं. पैसे खर्च होत होतो, पैसे कुठून आणायचे? केळकर म्हटले मी व्यवस्था करतो त्याची, एन एस डी तुला पैसे देतील, तुम्ही खर्च दाखवा व्यवस्थित, ज्या रिसीट दाखवा, ऑडिट करा, तुम्हाला पैसे मिळतील.
बर. बर.
आणि खरोखर जवळजवळ पन्नास साठ हजार रुपये केळकरांनी आम्हाला मिळवून दिले. किती किती लोक दिल्लीचे यायचे, कर्नाटकातले एक दोघं आले होते, ते इथं शिकवून जायचे.
हम्म, हम्म.
आपण एक प्रयोग केला, कृष्णा भट आले होते, बरोबर
कृष्णा भट आले होते. ते हिंदी सिरियलमध्ये बऱ्याच वेळा दिसतात आपल्याला.
असतात ते, बरोबर आहे. ते येत होते.
आणि सांगलीचीच आपली अनघा जोशी देशपांडे म्हणजे ती, ती आली होती.
अनघा देशपांडे होते, बरोबर आहे. हा, तेही शिकवायला होती.
बरोबर. नॅशनल स्कूल ऑफ ड्रामाच्या त्या शिबिराचा उपयोग खूप लोकांना झाला. म्हणजे अं, सांगलीतले बरेच रंगकर्मी आज जे चांगले चांगल्या भूमिकेत दिसतात ते त्यात होते.
हा, अच्छा, हा, ते त्यात होते, सगळे होते, बरोबर बरोबर आहे.
एक खूप छान अनुभव त्या काळातला होता.
हा,
तशी शिबिरं वारंवार काय नंतर झाली नाही, छोटी मोठी झाली, पण नॅशनल स्कूल ऑफ ड्रामाचं शिबिर किंवा त्या धर्तीचं.
नाही झालं, नाही नाही, त्या सांगलीत काय महाराष्ट्रात एखादच झालं असेल एन एस डीचं शिबिर, ते आपल्या सांगलीत झालं आहे.
बरोबर, सांगलीत झालं आणि ते भावेनाट्य मंदिरात झालं होतं.
हो, त्यात अबकडनं मदत केली होती आपल्याला.
हो हो.
मला वाटतं शफी नायकवडी होता, शरद मगदूम होता, त्यांनी मदत केली.
शफी शरद मगदूम होते. हम्म, हम्म.
तर करायचं म्हटलं लोक येतात, मी तेच सांगतोय, आपण उभे राहायला की लोक मदत करतात.
हो, येतात येतात, बरोबर.
या राज्य नाट्य स्पर्धेत कोल्हापूरला आपल्या संस्थेचं नाटक होतं काळोख देत हुंकार, भावे नाट्य मंदिर, तिथं ते पहिलं आलं.
हम्म. भावे नाट्य मंदिर. बर. हा.
पहिलं आलं, अंतिमला आमची निवड झाली. आणि तिथे जे परीक्षक आले होते, दोघं तिघं परीक्षक, ते मुंबईचे होते.
हम्म.
त्यांनी मुंबईला जाऊन चासकरांची गाठ घेतली, विनायक चासकर, दूरदर्शनचं, की असं नाटक सांगलीहून येतंय ते आपण दाखवायचं टीव्हीवर म्हणून.
दूरदर्शन. बर.
त्या काळात टीव्हीवरती नाटक येणं, मी त्यावेळेला मुंबईत फक्त दोन तास मिळायचे दूरदर्शनला, त्यात हे नाटक करणार कसं असं आम्हाला हे वाटायचं.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
त्यावेळेला फक्त मुंबई, पुणे आणि नागपूरची नाटकं व्हायची, बाकी महाराष्ट्रातल्या कोणालाही तिथं जाता येत नव्हतं. आमचं नाटक पहिलं की इतर ही तीन शहरं सोडून आपल्याला मिळालं.
बर, बर.
ते जवळजवळ दोन तास दहा मिनिटाचं नाटक होतं. मी चासकरना म्हटलं, हे दोन तास तुमच्याकडे कसे मिळणार, त्याची काळजी तू करू नको म्हणे, मी बघतो.
बर.
आणि त्यांनी काय एडिट केलं बघत असताना, बाकी त्यांनी फक्त एकच तालीम बघितली, पण ऑनलाईन एडिटिंग करताना त्यांनी काय केलं कोणास ठाऊक, बरोबर एक तासात त्यांनी ते नाटक बसवलं.
बर.
त्या इथं बघायला मिळालं नाही आम्हाला ते, कारण सांगलीत त्यावेळेला टीव्हीच नव्हता.
बर, बर. नाटक म्हणलं की संध्याकाळचा वेळ सगळा तालमीत, दिवसभर आपण नोकरी करत होतो.
हो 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 आपापले होय
हे सगळं कसं सांभाळलात कसं मग? त्याच्यामध्ये सगळ्यात महत्वाची भूमिका असते कुटुंबियांची.
कुटुंबियांची, होय कुटुंबियांनी मला फार मदत केली. आणि मदत करण्यापेक्षा हा काय करतोय काय असं कधी हे केलं नाही, आडकाठी आणली नाही.
हा.
रात्री उशिरा केव्हाही यायचं, केव्हाही जायचं, बाहेर पडायचं. आणि त्यावेळेला खरोखरच अवघड होतं नगरपालिकेत काम करणं, हेच मुळात अवघड होतं. त्यानंतर वसंत व्याख्यानमाला हे ते सगळं मला जमत होतं, ते कुटुंबियांची मदत मिळत होती म्हणून. माझे वडील सुद्धा माझ्या नाटकाला येऊन बसायचे, त्यांना नाटकाची हौस होती आणि ते सांगायचे, अरे असं झालं, तसं झालं, तसं झालं.
बर. बर. भावे नाट्य मंदिरमध्ये काम करत असताना अण्णासाहेब कराळेंचा आपण आता उल्लेख केला, त्या काळात एक चित्रपट निर्मिती झालेली होती, संत वाहते कृष्ण.
हो हो हो.
त्या निर्मितीमध्ये सुद्धा आपला थोडासा हातभार होता असं ऐकून आहे, काय सांगा?
नाही काय फारसं फारसं नाही काय असं ते होते.
तरी पण एक काहीतरी अनुभव असेल त्या काळात.
ते सगळे नट आले की आम्ही एकत्र जमायचो सर्व.
बर, बर.
शूटिंग झालं की सगळे भावे नाट्य मंदिरात यायचे, किंवा त्यांचं एक हॉटेल होतं, अण्णासाहेबांच्या घरी सगळे जमायचो.
बर. म्हणजे अगदी गदी माडगुळकर सगळे.
नाही, माडगुळकर होते, अण्णासाहेब माडगुळकर गप्पा मारत बसायचे. निळू भाऊ होते त्या एका ह्याच्यात, निळू भाऊ गप्पा मारायचे.
बर, बर. नाटक करत असताना सांगलीमधून असं काही आपल्या आठवणीतलं एखादं नाटक आहे का की ती कलाकृती आपल्या हातून जी घडली आजपर्यंत माझ्या स्मरणात आहे, अशी कलाकृती कोणती?
हीच काळोख देत हुंकार. आणि एक नाटक होतं, तर ते अस्त नावाचं नाटक आहे दिलीप परदेशीचं.
बर.
तर ते एक नाटक होतं, त्यात मधु आपटेने मेन रोल केलेला होता.
बर.
आणि ते नाटक म्हणजे ते नंबरात यायलाच पाहिजे होतं आणि ते मुंबईत सुद्धा गाजलं असतं, पण नाही नंबर आला.
हां. हं. बर.
पण ती कलाकृती मी आज सुद्धा विसरू शकत नाही.
बर. एक दिग्दर्शक म्हणून काम करत असताना वेगवेगळ्या पद्धतीची नाटकं आजवर आपण केलेली आहेत.
हा हा.
विशेष आवड म्हणजे नाटकाचे जे फार्सिकल नाटक आहे, विनोदी नाटक का गंभीर नाटक?
फार्सिकल नाटक हे नाटक असं नसतं. फार्सिकल ही ट्रीटमेंट असते. त्या नाटकाला तुम्ही कशी ट्रीटमेंट देता याच्यावरती फार्स.
हं.
मी सौभद्र नाटक सुद्धा फार्स करू शकेन, करावं की नाही हे मी ठरवलं पाहिजे दिग्दर्शक म्हणून.
बरोबर, बरोबर.
मला हा हेच भेंड्यांनी सांगितलं, आत्माराम भेंड्यांनी, की अरे ही वेगळं नव्हे, मी स्क्रिप्ट लिहिलंय फार्स करता, असं असू शकत नाही म्हणले.
आत्माराम. हं.
कुठल्याही स्क्रिप्टचं तुम्ही फार्स करू शकाल, फक्त करायचं की नाही हे तारतम्य दिग्दर्शकानं लक्षात ठेवलं पाहिजे.
वा.
आणि अतिनाट्य, फार्स म्हणजे काय अतिनाट्य. मी रस्त्यानं जाताना पडलो, पडलो म्हणजे तो खरंच पडेल, हे अतिनाट्य झालं.
हं.
आणि पडल्यानंतर लोक हसतील, ते सोडून देतील. अत्र्यांचं नाटक लग्नाची बेडी हे साधं विनोदी नाटक, पण ते त्याला फार्सिकल ट्रीटमेंट एवढी भयंकर देत होते की ते नको वाटायचं, इतकं ते फार्सिकल हे करायचं लोक, हे योग्य नव्हे.
हं, हं, हं. श्रोते हो, आजचे पाहुणे या कार्यक्रमात सांगलीतील ज्येष्ठ रंगकर्मी श्री विनायक केळकर यांच्याशी आपण बातचीत करत आहोत. आज या कार्यक्रमाची वेळ संपत आली आहे, त्यामुळं हीच बातचीत आपण पुढच्या आठवड्यात त्यांच्याशी सुरू ठेवणार आहोत. तेव्हा जरूर भेटूया पुढच्या आठवड्यात याच कार्यक्रमात. नमस्कार.